स्वामी समर्थ. तर बघू शकताय, खूप सुंदर असा बघा माता लक्ष्मीचा मुखवटा आणि खूप सुंदर आणि गोड आहे बरं का. तर अस्मिता कुलकर्णी ताई नांदेडवरून ऑर्डर केलेला आहे. तसंच बघा, ताईंच्या बहिणीने पण नांदेडवरून सेम मुखवटा ऑर्डर केलाय. तर दोघींची ऑर्डर आहे आणि ह्याच्यामध्ये अजून एक कमळ मुखवटा तुम्हाला मिळेल. तर बघा, लवकर आज, उद्या, परवामध्ये बुकिंग करा, ज्यांना पहिल्या गुरुवारसाठी हवा आहे. आणि दुसऱ्या तिसऱ्या गुरुवारी सुद्धा तुम्ही पूजा सेवा करू शकता, अगदी चौथ्या पाचव्या सुद्धा. पण ज्याला पहिल्या गुरुवारीच हवा आहे त्यांनी आज उद्यामध्ये ऑर्डर करायचं आहे. किती सुंदर कमळाचा फेस आहे बघा आणि साडी बघू शकताय की म्हणजे साडी बघा, साडीचे सुद्धा कलर बघू शकताय. हा जो कलर आहे तो मोरपंखी कलरची साडी आहे. त्याच्यामध्ये बघू शकताय ग्रीन कलर पण आहे आणि सुंदर मुखवटा सुद्धा आहे. स्वामी पण बघा ताईंच्या बहिणीच्या ऑर्डरचे आहेत आणि पिंक कलरचा शंख लक्ष्मीच्या पूजेसाठी. तसंच बघू शकताय, ताईंची कुंचन सेवा सुद्धा ऑर्डरची आहे बरं का. तर लवकरात लवकर बुकिंग करा आणि आमच्या शॉपला स्वामी मूर्ती आर्टच्या नक्की विजिट करा. तर हा ताईंना बघा पूजा विधी करून मी मुखवटा देणार आहे. किती सुंदर कमळ मुखवटे बघू शकताय, फेस वगैरे आणि अगदी छान आहे बरं का. लवकर बुकिंग करा. धन्यवाद.